उत्तर भारतात पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. राजधानी दिल्लीत यमुना नदी धोक्याच्या पातळीवरून वाहत आहे. पाणी पातळीत वाढ झाल्यामुळे पुराचा धोका वाढला आहे. उत्तर प्रदेशमध्ये पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. त्या पार्श्वभूमीवर नोएडा आणि गाझियाबादमध्ये आज शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी देण्यात आली आहे. उत्तर आणि पर्वतीय भागात पुढील काही दिवस असाच पाऊस सुरू राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. तर जम्मू काश्मीर, पंजाब आणि हिमाचल प्रदेशला आज मुसळधार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला आहे. सांगली जिल्ह्यात काल रात्रभर दमदार पाऊस झाला. त्यामुळे उडीद, सोयाबीनही पुन्हा पाण्याखाली गेला आहे. निम्नवर्धा धरणातून रात्री पाणी सोडल्यामुळे चंद्रपूर शहरातील नदीकाठच्या भागात पूरस्थिती निर्माण झाली आहे. रात्री रहमतनगर इथल्या सहा ते सात कुटुंबांना मनपाच्या शाळांमध्ये हलवण्यात आलं. इरई धरणाचे सर्व सात दरवाजे कालपासून उघडले असून नदीकाठच्या नागरिकांनी आवश्यक ती खबरदारी घ्यावी असं आवाहन प्रशासनानं केलं आहे. मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात विजा आणि जोराचे वारे यांच्यासह मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. तर विदर्भ, कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या घाट भागातही अतिमुसळधार.